नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जो ग्राफ मी टाकला होता ना, त्याच्यामध्ये आता आतापर्यंत एकशे एक मतं पडली आहेत. अ, ते प्रश्न काय होता अ, की तुम्हाला कोणती विवाहस्थळं हवी आहेत, हा प्रश्न होता. तर ब्याऐंशी टक्के लोकांना वधू पाहिजे आणि नऊ टक्के लोकांना वर पाहिजे आणि दोन्ही आम्हाला वधू आणि वर पाहिजे असे नऊ टक्के आहेत. म्हणजे आता एक विचार करा की नऊ नऊ अठरा, अठरा टक्के मुली बघतायत आपल्याला, अठरा टक्के मुली बघतायत. खूप मोठं हे आहे. म्हणजे कसं असं नाही आहे की मुली बघत नाहीत, मुली भरपूर बघतायत. आणि हे एकशे एक म्हणजे जवळजवळ शंभ शंभरमध्ये अठरा बघतायत मुली असं म्हणायला हरकत नाही, कारण एकशे एक म्हणजे शंभरच पकडूया. त्यामुळे परफेक्ट आपल्याला हे भेटलं आहे की ब्याऐंशी मुलं बघतायत आणि अठरा टक्के मुली बघतायत. कळलं ना? तर मुलींचं प्रमाण आहे बऱ्यापैकी, म्हणजे शंभरामध्ये अठरा मुली बघतायत, हे प्रमाण खूप मोठं प्रमाण आहे. त्यामुळे प्रत्येकाचं लग्न जुळणार आहे ते खात्री आहे मला. आणि आज हे प्रमाण आहे, उद्या अजून मुली बघणार, कारण मुलांच्या जाहिराती जास्त आहेत, मुलांच्या प्रचंड जाहिराती आहेत आणि वायफळ मुलं बघतायत कारण ते रिकामटेकडे आहेत. कळलं ना? ते लग्नासाठी नाही आहेत ती मुलं, तरी पण ते बघतायत. ते लडकी का नंबर चाहिए, वो चाहिए ना, असे लोक आहेत ते. त्या त्यामुळे त्यांचं काय विचारात घेण्यासारखं नाही आहे, पण तरीसुद्धा मी ते पकडलेलं आहे. ज्याला समजतं त्याला कळणार, म्हणजे असं काही इश्यू नाही. पण हे प्रमाण मी सांगण्याचं तात्पर्य काय की बऱ्याच लोकांना कळायला पाहिजे की किती मुली बघतायत. काही मुली काही लोकांना उत्तरं आली नाहीत, का काही लोकांची चंगळ झाली, काही लोकांना भरपूर कॉल आले, तर काही लोकांना अजिबात उत्तर रिझल्ट आला नाही अजिबात. असे पण काही लोक आहेत असं म्हणतायत ते, मला माहिती नाही खरं खोटं. <clears throat> आणि त्याची काय शान हे करायची गरज नाही, कारण अपवाद असू शकतो. कारण मला कळतं सगळ्यांनाच कॉल येतील याची गॅरंटी नाही. मी तर म्हणतो, मी देवाला प्रार्थना एवढीच करतो की पाव टक्के जरी लग्न जमली माझ्याकडून तर मी भाग्यवंत असणार. कारण काय? कारण तुम्ही इतर ठिकाणी फिरून फिरून पण लग्न जमत नाहीत, माझ्याकडे निदान जमतात, हे महत्त्वाचं आहे. शंभरापैकी पंचवीस लोकांची लग जरी लग्न मी जुळवली तरी मला खूप आनंद वाटणार, कारण कारण जी जमणार नाही ती मी जुळ जमवलीत. कळलं ना? तर त्याच्यामुळे मला खूप समाधान वाटतं ह्या गोष्टीचं की अठरा मुली बघतात शंभरमध्ये, म्हणजे ह हजारो किंवा लाखो मुलीमध्ये मुलांमध्ये मुलींचं प्रमाण किती असेल हे आपल्याला कळतं. आता अठ्ठावीस दिवसात मला तीन लाख व्ह्यू पडलेत. अठ्ठावीस दिवसात तीन लाख व्ह्यू पडलेत, मग त्याच्यामध्ये किती मुली असतील? कळलं ना? मी एवढं मोठं प्रमाण सांगत नाही, पण विषय कसा आहे की मुली पण आहेत, नाही असं नाही.
विनाकारण जे कोण म्हणजे हे करतायत काय तुम्हाला दिशाभूल करतायत, तर त्यांच्यापासून सावधान राहा. तुमचं लग्न बाकी कुठे जमेल याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. इथे जमणार खात्री आहे, कारण इथे डायरेक्टली नंबर आम्ही शो करतो, इथे खात्री आहे. पण कोणाचं जमणार? ज्यांनी जाहिरात दिलं त्याचंच जमणार, बाकीच्यांना वन वन भटकावं लागणार. ते उगाच असंच बघणार, ते ते जाहिरात देणार नाही, ते टपोरी लोक आहेत. ते <clears throat> उगाच कोणाला जर सांगत असतील की म्हणजे माझं लग्न करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं मेसेज टाकतात बघा, मेसेज टाकतात, पण त्यांनी जाहिराती दिल्यात नाहीत. हे लोकं भटके आहेत, हे लोकं लग्न करणार नाही आहेत, यांच्यावर विश्वास ठेवायची गरज नाही आहे. जाहिरात कोण देणार आहेत? कोण देणार जाहिरात? ज्यांना गरज आहे ते. त्या लोकांना गरज नसते म्हणून ते असेच वायफळ सांगतात की आम्ही जाहिरात देऊ शकतो असं तसं, उगा चौकशी करतात. आणि याच्यामध्ये प्रमाण जास्त कोणाचं आहे? मॅट्रोमनीवाल्यांचं, कारण त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आता पुढे आपलं सगळं बसताना बसणार, कारण कारण मी डायरेक्ट नंबर टाकतो आहे, कळलं ना? डायरेक्ट नंबर टाकणार मी एकटाच आहे, त्याच्यामुळे कसं विचार करा, इथे लग्न शंभर टक्के जमणार. मुलींनो, तुम्ही जाहिरात द्यायची गरज नाही, तुम्ही फ्रीमध्ये जरी बघितलात तरी खूप झालं. त्यामुळे मुलींना एवढं सांगतो, तुम्ही जाहिरात नाही दिलात तरी तुमचं लग्न जमणार, कारण तुम्हाला फुकटमध्ये स्थळं दिसतात. तुम्ही त्यांना पसंत करा कोणा कुठलं स्थळ पाहिजे ते, आणि त्यांना डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता. मुलांनी जाहिरात दे द्यावीच लागणार, कारण कसं कुठले मुलीची जाहिरात नवीन येणार हे जर बघत राहिला तुम्ही तर तुम्ही तसंच म्हातारे होणार. कारण मुलगी मुलीला जाहिरात द्यायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी स्थळं भरपूर टाकलेली आहेत, मुलींना ऑलरेडी भरपूर स्थळं मिळत आहेत. आणि तुम्ही जर वाट बघत बसलात की बाबा आता एखादं मुलीचं स्थळ येईल, आता एखादं, तर तसं ते स्वप्न आहेत ती. कारण मुलींना तशी जाहिरात द्यायची गरजच पडणार नाही, कारण भरपूर स्थळं मी लोड करत आहे आणि ती.